तर आपण आता पंडाल नंबर 3, आम्ही सर्वच पंडालचे सदस्य असतील किंवा अध्यक्ष असतील त्यांच्याशी संवाद साधला की सर्वांची एकच प्रतिक्रिया होती की आम्ही जो सरगत होती आम्ही आगमन पण एकदम उत्साहात आणलं, पण कोणाला त्रास झाला नाही आणि जे विसर्जनाच्या वेळी पण आम्ही कोणाला त्रास होणार नाही. तर या मंडळाची काय तयारी आणि काय सूचना आहे त्यांच्या, आपण यांच्याकडून जाणून घ्या. सर, आपलं मंडळाचं नाव काय आणि किती जुनं मंडळ आहे आपलं?
आपल्या मंडळाचं नाव आहे शिवललकार सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ. गेले 27 वर्ष आपण गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतो आहोत. आपल्या गणपतीचं आगमन देखील थाटामाटात झालं होतं आणि तसंच आपण विसर्जन देखील तसंच होणार आहे.
तर आपल्या मंडळाकडून जे आता काही मंडळ आहेत नागरिकांसाठी वेगवेगळ्या उपाययोजना चालू करतात, नवीन नवीन कार्यक्रम ठेवतात, तर आपल्या मंडळाकडून काय उपाययोजना केल्या जातात?
आपल्या मंडळाकडून दरवर्षी वृद्ध लोकांसाठी तसेच सर्व नागरिकांसाठी हेल्थ चेकअप वगैरेचे प्रोग्राम असतात. तसेच ब्लड डोनेशन कॅम्प आपण राबवतो. तसेच लहान मुलांसाठी विविध स्पर्धा, तसेच शैक्षणिक त्यांच्या गुणवत्तेवर त्यांचा आपण पुरस्कारही देत असतो त्यांना.
आता गेल्या वर्षी आम्ही बघितलं होतं की इथं 2 वेळा आलो आम्ही, तर इथं सांप्रदायिकचं भजनी मंडळ किंवा चालू होतं, तर हे एकदम चांगलं आहे. जे पिढी जे कुठंतरी आपली जे नवीन जुनी परंपरा आहे ते कुठंतरी लुप्त होत चाललेली आहे, त्याला तुम्ही उजाळा देण्याचं काम करता, तर बाकीच्या मंडळांना काय संदेश द्याल?
नाही, बाकीचे मंडळं देखील त्यांच्या पद्धतीने करत असतात. जेवढा आपल्याला अवतीभोवतीच्या लोकांचा तिथे समावेश करून घेता येईल तेवढा आम्ही प्रयत्नात असतो. त्यांच्या विरंगुळ्याबरोबरच जो समाजोपयोगी आपल्याला जो कार्यक्रम करता येईल तो देखील आम्ही त्याच्यामागे राबवत असतो.
आता जसं तुम्ही सांगितलं आगमन आम्ही मोठ्या थाटामाटात केलं, कोणालाही त्रास झाला नाही, तर विसर्जनाची काय तयारी केली आणि काय दक्षता घ्याल तुमच्या मंडळाकडून?
विसर्जनाची आमची नेहमी हीच तयारी असते. आम्ही जे ढोल ताशे वगैरे वाजवतो ते हे आतल्या एका रोडलाच वाजवतो. बाहेरच्या रोडला गेलो की आम्ही फटाफट ते गणपती विसर्जनासाठी घेऊन जात असतो, जेणेकरून ट्रॅफिकला कोणता प्रॉब्लेम येणार नाही आणि आपल्या यंत्रणांना कोणता त्रास होणार नाही.
आता आम्ही आलो इथं तर हे वेगवेगळ्या साकार जे प्रतिकृत आहेत वेगवेगळ्या मंडळात आम्ही बघितली, इथे एक आगळी वेगळी आणि ते चांगला मॅसेज आहे. हे कोणी बनवले आणि ते व्यक्ती आहे का आपल्या इकडे ज्यांनी बनवले?
ज्यांनी बनवलं आहे. आत्ता आपल्याला माहिती आहे की संपूर्ण भारतभरातच महिलांसाठी अतिशय असुरक्षिततेचं वातावरण झालेलं आहे. तर त्यासाठी बरेच मोर्चे निघत आहेत, कॅन्डल लाईट मार्च निघत आहेत, पण त्याने खरंच प्रश्न सुटणार नाही. 2-3 जे गुन्हेगार असतील त्यांना फासावर चढवल्याशिवाय हे अपराध थांबणार नाहीत. तर त्याचाच आमच्या एका कलाकाराने प्रयत्न केलेला आहे हे दाखवून.
तर जसं की तुम्ही बघू शकता अलग अलग मंडळाकडून अलग अलग प्रतिक्रिया किंवा तिथं सजावट केली जाते, कोण शेतकऱ्याची बनवते, तर इथं आगळी वेगळी आहे. आता सर्व जनतेला माहिती आहे की महिला या कुठल्याही सरकार असो महिला सुरक्षित नाहीत, कारण एका महिन्यात 3 ते 4 महिलेवर अत्याचार झाला, बलात्कार झाला, काही जणांना आपला जीव गमावा लागला. तर एका महाशयांनी आपण त्यांचं नाव जाणून घेऊया, यांनी आगळी वेगळी एक कलाकृती सादर केली आहे. सर, आपलं नाव सांगा आणि कशी युक्ती तुमच्या डोक्यात आली की सूचना आली की आपण ही कलाकृती बनवू?
नमस्कार, माझं नाव साईदीप गाडेकर. नमस्कार, माझं नाव साईदीप गाडेकर. मी एक आर्टिस्ट आहे. सध्याच्या चालू घडामोडीमध्ये आपल्या याच्यामध्ये बघताय, महिनाभरामध्ये 7 तरी केसेस झाल्यात. त्यामधलंच मला असं वाटलं की मला एक सामाजिक संदेश द्यायचा मंडळाच्या मार्फत, त्यासाठी मी कलाकृती केलेली आहे. ही कलाकृती ह्यासाठी केली की महिलांनी स्वतः आता स्वतःचे लढे दिले पाहिजे, स्वतः शस्त्र हातात घेतले पाहिजे आणि त्या राक्षसांचा वध केला पाहिजे. त्यासाठी मी काळ्याचंडीची जी प्रतिमा आहे ती साकार केली, जेणेकरून महिलांना एक संदेश भेटेल की तुम्ही स्वतः एक काळी चंडी बनली पाहिजे किंवा एक माता बनली पाहिजे की त्या राक्षसांचा वध तुम्ही स्वतः केला पाहिजे, ना की कोणी मोर्चे काढून काय होणार नाही. त्यांना चौकात तुम्ही स्वतः स्वतः हे करा, स्वतःचं आत्मरक्षण करा.
नाही, आता हे कलाकृती बनवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला आहे?
त्यासाठी ही प्रतिमा. ह्यासाठी 3 दिवस लागले मला लगातार.
आता तुम्ही जे महिलांसाठी हे कलाकृती बनवली तर एक काय मेसेज द्याल जे महिला असतील, मुली असतील, कारण त्यांना अत्याचार होतो ते कोणाला सांगत नाहीत की त्यांची एक मजबुरी असेल किंवा समाजामध्ये नाव खराब होईल या भीतीने ते सांगत नाहीत, तर त्यांना काय मेसेज द्याल तुम्ही?
तसं सांगायला गेलं तर महिलांनी घाबरायची गरज नाही. लहान मुली जरी असतील त्यांनी आपल्या भावंडांना सांगावं, आईवडिलांना सांगावं. प्रत्येक वेळी आईवडिलांना सांगत नाही काही गोष्टी घाबरून, तर त्या सांगाव्या, आपल्या भावांना सांगाव्या. आणि आत्तापासून मुलींना बॅगेमध्ये लहान मुली असतील तर त्यांना कर्कटक ह्यासारख्या गोष्टी ज्या तिच्या रेग्युलर यूजमधल्या ज्या ती यूज करू शकते, सेफ्टी अतिप्रसंगाच्या वेळी त्या यूज करू शकतील.
म्हणजे त्या अतिप्रसंगाच्या वेळेस त्यांना
त्यांना सामाजिक म्हणजे बोलतात ना शस्त्र वगैरे यूज करण्याची धडे दिले पाहिजे. तसेच न्यायाप्रमाणे गृहिणीचं पण आहे, गृहिणीने पण कोण आपल्या वाकड्या नजरेने बघतंय त्या याच्यामध्येच आपण कसं, कारण महिलांना ती गोष्ट लगेच कळते, त्या रोखलं पाहिजे.
जागीच अशा शक्तींना रोखलं पाहिजे त्यांनी.
आता एक शेवटचा प्रश्न आहे, कारण वसईमध्ये तुम्ही बघितलं असेल तो व्हिडिओ, एक माणूस त्या पाण्याने त्या लेडीजवर वार करतो आणि बग्याची भूमिका असते तिथे जर लोक गेले असते, एक दोघं जर सरसावला असेल असता तर त्या महिलेची कधी कुठेतरी जीव वाचला असता. तर जे बग्याची भूमिका घेतात, आज त्याची मुलगी होती, जे कोणाची असेल, उद्या आपली पण आई असेल किंवा बहीण असेल किंवा मुलगी असू शकते, त्या लोकांना काय सांगाल?
या स्केचमधून आमचा हाच उद्देश आहे लोकांमध्ये की गुन्हा करणं थांबवणं नाही, तर तुम्ही म्हणजे तुमच्या घरापासून सुरुवात करा याची. तुम्ही मुलांना मुलींना तुम्ही असं शिक्षण द्या, तुमच्या मुलांना समजावा की कसं तुम्ही राहिलं पाहिजे, बाहेरच्या मुलींसोबत बायकांसोबत कसं वागलं पाहिजे, हे तुम्ही तुमच्या घरातून शिकवा. प्रत्येक आईचं हे आज कर्तव्य आहे की त्यांनी आत्ता आपल्या सगळ्या मुलांना वगैरे आपला पती बाहेर काय करतो हे सगळं म्हणजे त्यांनी आपलं मॅनेज केलं पाहिजे, त्यांना समज दिली पाहिजे या गोष्टीची. महिलांना असुरक्षित वातावरण निर्माण नाही होणार याची त्यांनी दक्षता घेतली पाहिजे.
नाही नाही, जे भग्याची भूमिका आता इथं जर काही होत असेल, हां.
आता जर बग्याची भूमिका जर कोणी घेत असेल तर तोही तितकाच अपराधी आहे जो स्वतःच्या डोळ्याने पाहतोय आणि काय त्याच्यावरती पाऊल उचलत नाहीये. तर अशा वेळेस आपल्या घरातील व्यक्ती समजून सर्वांनी तिथे म्हणजे मदतीला धावलंच पाहिजे त्या व्यक्तीसाठी.